नमस्कार मंडळी, आज स्वयंपाकाचा कंटाळा आला आहे आणि तीच तीच khichadi खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर अगदी वेगळ्या पद्धतीने khichadi, salad आणि पापड आपण अगदी मस्त केलेले आहेत. तर अगदी सोपा आणि झटपट होणारा स्वयंपाक आहे. तर मोकळी आणि सुटसुटीत आणि नरमसुद्धा khichadi होईल अशा पद्धतीची आपण इथे khichadi केलेली आहे. आणि जे salad केलं ना त्यासोबत ते तर खरंच खूप छान लागतं, सगळेच जण आवडीने खातील अशा पद्धतीचं आपण केलेलं आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी khichadi कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, एक कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपल्याला चांगलं 2 चमचे तेल घालायचं आहे. 2 चमचे तेल घातल्यानंतर तेल तापलं की त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी तडतडली की लगेच जिरं घालायचं आहे त्यामध्ये. जिरं आणि मोहरी छान तडतडून झाले की लगेच शेंगदाणे घालायचे अर्धी वाटी. आपले जे मीडियम वाटी असते ना त्या वाटीच्या मापाने जर म्हटलं तर अर्धी वाटी आपण इथे शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे तडतडले की लगेचच आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे कांदा. लांबट आकट चिरलेला कांदा जो असतो तो घालायचा आहे आपल्याला. कांदे मी 2 घेतलेले आहे, कारण आपलं वाटीच्या मापाने जर म्हटलं तर 2 वाट्या तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ आहे. चांगल्या मीडियम ज्या वाट्या आहेत त्याच्या आकाराने आपण इथे khichadi करणार आहोत. तर त्यासाठी मी चांगले 2 मोठाले आकाराचे कांदे घेतले, ते लांबट आकाराचे कापून घेतले. कांदा आणि शेंगदाणे चांगले परतळू द्यायचे आहेत. कांदा आणि शेंगदाणे परतळले की लगेचच त्यामध्ये घालायचे आहेत 2 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्याने खिचडीला काय होतं, थोडीशी छान चव येते. आपण ज्यावेळेस हिरवी मिरचीचा फ्लेवर घालतो ना आणि शिजून ती हिरव्या मिरचीचा फ्लेवर जो खिचडीला लागतो ना तो खूप छान लागतो, म्हणून हिरवी मिरची थोडीशी घालायची त्यामध्ये. नंतर घालायचं आहे मी लसण पाकळ्या, 5 ते 6 लसण पाकळ्या घेतल्या, ठेचून घेतला आहे लसण, तो घालायचा आपल्याला त्यामध्ये. तर इथे लसण घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि जितकं छान मिक्स केला जाईल म्हणजे फोडणी व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा, लसण, हिरवी मिरची, शेंगदाणे. शेंगदाणे तर आपण अगोदर सुरुवातीला काय टाकलेत, थोडेसे खरपूस तळल्या जातात म्हणजे कच्चे राहत नाही, नाहीतर खिचडीमध्ये शेंगदाणे खायला मुलं बाजूला काढून ठेवतात. तर थोडेसे अगोदर तळून घेतले ना तर छान शेंगदाणेसुद्धा मस्त लागतील. तर येथे तुम्ही बघू शकता मस्त फ्राय झाले. त्या स्टेजवरती घालायचं आपल्याला एक टोमॅटो चिरलेला, बारीक चिरलेला, तो सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. चांगला 2 ते 3 मिनटं त्याला फ्राय करायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपली फोडणीसुद्धा जळणार नाही, म्हणजे कांदा आणि टोमॅटो जे घातलेलं आहे आपण ते जळणार नाही. नंतर घालायचे आपल्याला त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिर्च पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. थोडासा कोथिंबीर घालायचा आणि मस्त मसाले फ्राय करून घ्यायचे. जोपर्यंत त्याचा सुगंध छान येत नाही तोपर्यंत आपण त्याला फ्राय करून घेणार आहोत. नंतर घालायचे आपल्याला बटाटे. बटाटे आपल्याला यासाठी शेवटी घालायचे, कारण खिचडीसोबत ज्यावेळेस शिजतात ना, जर अगोदर आपण घातले तर खूप गाळ होतात, म्हणजे खूप शिजून जातात ते. त्यासाठी काय करायचं, थोडेसे नंतरच घालायचे मसाले घातल्यानंतर. आणि लगेचच मापाच्या आकाराने आपल्याला एक वाट म्हणजे एक भांडं जर आपण डाळ तांदूळ घेतला असेल तर आपल्याला 2 भांडे पाणी घालायचं आहे. म्हणजे एक भांडं डाळ आणि तांदूळ घेतला की आपल्याला त्यामध्ये 2 भांडे पाणी घालायचं आहे. तर मी आता इथे काय केलं आहे, चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. मीठ घातल्यानंतर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आकाराने आपल्याला मीठ घालायचं आहे त्यामध्ये. आणि पाणी उकळी येण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे फोडणीचं जे पाणी आहे ते.
तर आता मी काय केलं आहे, 2 वाट्या तांदूळ घेतला इथे आणि 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. आपल्याला असंच प्रमाण घ्यायचं आहे किंवा तुम्ही 3 वाट्या छोट्या वाट्या असेल तर 3 वाट्या तांदूळ घ्यायचा आणि 1 वाटी मुगाची डाळ घ्यायची, असंही करू शकता. पण डाळ जर थोडी जास्त असेल तर मऊ आणि चिकन थोडीशी khichadi लागते. म्हणजे आपल्याला नुसती khichadi जर खायचं म्हटलं तर थोडीशी डाळ जरा बरी जास्त असली ना तर ती khichadi खूप छान लागते. म्हणून काय करायचं, मी तिथे काय केलं, 2 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि पाण्याच्या उकळी आपल्या फोडणीच्या पाण्याला जे आहे खिचडीच्या ती उकळी आलेली आहे, तर पूर्ण पाणी झिरपून आपल्याला यामध्ये डाळ आणि तांदूळ घालायचा आहे. तुम्ही म्हणाल कुकर खूप भरलं आहे, आता मी तुम्हाला ही ट्रिक सांगणार आहे. कुकर खूप भरलं आहे आपल्या, एखाद्या दिवस आपल्याला कुकर छोटं आहे आणि मेंबर जास्त झाले असतील तर खूप काठोकाठ जर आपली फोडणी बसत असेल तर त्यासाठी काय करायचं आहे, तर मी इथे आता तांदूळ टाकून घेतला आहे पूर्ण आणि टाकून घेतल्यानंतर म्हणजे पूर्ण तांदूळ टाकून घ्यायचा आहे, दोन फक्त पाणी नाही जाऊ द्यायचं शिल्लकचं, नाहीतर मग काय होईल आपला khichadi जास्त गाळ झाल्यासारखी होईल आणि मस्त सुटसुटीत आपला khichadi दिसणार नाही आहे. तर चमच्याच्या साहाय्याने अलगद, कारण फिरवायला चमचा फिरवायला सुद्धा त्यामध्ये जागा राहिलेली नाही, इतकं फुल कुकर झालेलं आहे माझं. तर चमच्याच्या साहाय्याने अलगद मी त्याला फिरून घेते आणि फिरून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच काय करायचं, त्यामध्ये 1 चमचा घालायचा आहे. जो पोह्याचा चमचा असतो ना तो चमचा घ्यायचा आहे आणि तो टाकायचा आहे आपल्याला. कसाही टाका, उलटा टाका किंवा जसा आहे तसा टाका, टाकून द्यायचा आहे. आणि मीडियम गॅसवरती, गॅस मिडियम करून आपल्याला, म्हणजे गॅस मिडियम करून आपल्याला त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. तोपर्यंत मी काय करते, आपल्याला salad करायचं आहे. खूप छान salad लागते, खिचडीसोबत खायला छान लागते, मी नेहमीच करते आमच्या घरी. तर कटरच्या साह्याने किंवा तुमच्याकडे कटर नसेल तर तुम्ही बारीक बारीक जे आहे आपण एकदम बारीक करून घेतो ना त्या टाईपचं केलं तरीही चालेल. असं काही नाही की लांबट आकाराचेच असले पाहिजे. काकडी घ्यायची आहे, काकडी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, पुसून घ्यायची आणि नंतर मी त्या कटरच्या साह्याने त्याचे मस्त स्लाइस करून घेतलेले आहेत. नाहीतर बारीक चिरून घेतली तुम्ही तरीही चालेल, जसं तुम्हाला चिरता येईल तशा पद्धतीचं तुम्ही चिरून इथे घेऊ शकता. तर ही झाली काकडी चिरून आपली. गाजरसुद्धा मी तसंच केलं आहे, स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलं आहे आणि नंतर आपल्याला त्याचे स्लाइस करून घ्यायचे. तर गाजरसुद्धा आपल्या salad मध्ये खूप छान लागतंय. आणि हे तुम्ही वरण भात किंवा मसाल्याची भाजी जरी केली त्यासोबत केलं तरी छान लागेल. तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा. सगळेच जण अगदी सोप्या पद्धतीने केल्यामुळे सगळेच जण आवडीने खातील. गाजर आणि आपलं काकडी जी आहे ती बारीक करून झाली आपली. तर आता पुढची तयारी म्हणजे काय, आता आपल्याला घ्यायची आहे पत्तागोबी. तर व्यवस्थित आपण याचे एक एक पाकळ्या करून घेतोय, म्हणजे बाजूला मोकळं करून घेतोय त्याला. आणि मोकळं करून घेतल्यानंतर आपल्याला ठेवायचं याला बाजूला. बाजूला ठेवल्यानंतर आपल्याला याला चाकूच्या साहाय्याने लांबट आकारात कापून घ्यायचं आहे. तर मी इथे एक भाग कापून घेतला आहे. आपल्या salad च्या आकाराने आपल्याला पत्तागोबी घ्यायची आहे, म्हणजे गाजरसुद्धा तितकाच असला पाहिजे, पत्तागोबीसुद्धा तितकीच असली पाहिजे आणि काकडीसुद्धा तितकीच असली पाहिजे. तर मी इथे पत्तागोबीसुद्धा व्यवस्थित बारीक कापून घेतली आहे. कापून घेतल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता ते सुद्धा मस्त स्लाइसमध्ये झालं आहे. तर आपल्याला हे एक जीव करून घ्यायचं आहे पूर्ण, म्हणजे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे झालं आपलं मिक्स करून. मिक्स करून झाल्यानंतर एका बाउलमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे.
तर एका बाउलमध्ये काढून घेतल्यानंतर मी काय केलं आहे, थोडा मोठा कांदा नसल्यामुळे आपल्याकडे छोटाच कांदा होता, पण त्याला पतला पतला मी कापून घेतला आहे. तो सुद्धा लांबट आकाराचा कापून घेतला आहे आणि तो आपल्याला घालायचा आहे एका बाउलमध्ये. तो घातल्यानंतर व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कांदा आणि हे जे बाकीचं साहित्य आहे एकजीव झालं पाहिजे. नंतर आपल्याला हे एकजीव झाल्यानंतर फोडणीची तयारी करायची salad ला. त्यासाठी मी काय केलं, अर्धा चमचा तेल घातलं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आणि हिरव्या मिरच्या, एक हिरवी मिरची घेतली मीडियम आकाराची मोठी, आणि तिखट जर असेल तरी एकच घालायची आहे आणि मस्त फ्राय करून घ्यायची आपल्याला. त्याचे काप करून घेतलेत मी आणि आपल्याला जास्त नाही तळू द्यायचे. आबडधोबड मिरच्या तळल्या ना त्या स्टेजवरती आपल्याला काय करायचं, salad मध्ये घालायचं आहे. जास्त तळलेली मिरची कडवटपणा मारते. काय करायचं आहे, जास्त तळू नाही द्यायची. जास्त तळलेली मिरची salad मध्ये कडवटपणा मारते, तर त्यासाठी थोडीशीच तळू द्यायची. नंतर घालायचं आपल्याला कोथिंबीर त्यामध्ये. कोथिंबीर घालून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचे आपल्याला चाट मसाला. तर चाट मसाला मी अर्धा चमचा त्यामध्ये टाकून घेते. चाट मसाला अर्धा चमचा टाकून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचे काळं मीठ. काळ्या मिठाने काय होतं, salad ला खूप छान चव येते आणि खायला रुचकर लागतो. चाट मसाल्याने सुद्धा चटपटीत लागते. आणि नंतर घालायचे आपल्याला त्यामध्ये अर्ध लिंबू. आणि जी फोडणी आपण salad ला घातलेली ती खरंच खूप छान लागते. म्हणायला salad आहे आणि सोपं सोपं पण आहे, पण खायला खूप रुचकर आहे. नक्कीच ट्राय करून बघा. तुम्ही khichadi करा किंवा मसाल्याची भाजी करा, की तुम्हाला डाएटवर असाल तुम्ही तर त्यात मटकी टाकूनसुद्धा तुम्ही गरम नुसती वाफेवर गरम करून घ्यायची आणि त्यात टाकून खायची, मस्त लागेल. तर हे झालं आपलं झटपट होणारं salad रेडी. तिकडे खिचडीसुद्धा झालेली, आपण गॅस बंद करून घेतला आहे आणि salad सुद्धा आपण तोपर्यंत करून घेतलेला आहे. तर आता काय करायचं, थोडंसं टोमॅटोसुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचं. तर बारीक चिरलेलं टोमॅटो मी त्यामध्ये घालून घेते आणि ते सुद्धा आपल्याला व्यवस्थित एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. हिरव्या मिरचीचा सुद्धा फोडणीमध्ये जो फ्लेवर घातलेला आहे तो पण त्याला खूप छान चव देतोय. तर हे झालं salad तयार आपलं. आणि नंतर khichadi तुम्ही कुकर बघू शकता, बाहेरही उतू आलेलं नाही, म्हणजे बाहेर शिट्टीच्या बाहेरही आलेलं नाही आणि खालीसुद्धा गेलेलं नाही. खूप पॅक कुकर झालं होतं माझं. तर आपण एकदा एकजीव खिचडीला करून घेणार आहोत आणि नंतर तुम्हाला परत एकदा दाखवते मी. तर अगदी मस्त khichadi झालेली आहे आणि मोकळी आणि तांदूळ जो आहे अगदी सुटसुटीत दिसतोय आणि मऊसुद्धा. म्हणजे आपल्याला नुसती मोकळीच नाही करायची khichadi खाताना. आपण ज्यावेळेस salad सोबत खातो ना, ती कोरडी नको, म्हणजे पोटभरीचं जेवण झालं पाहिजे अशा पद्धतीची khichadi हवी आहे. तर मस्त गरमागरम khichadi वाढून घेतली, सोबतीला salad घेतले. मग तुम्हाला अजून कांदा किंवा लोणचं घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता आणि कडकडीत तेल करून खिचडीवर जर घेतलं तर छानच लागेल. तर मस्त लिंबू पिळून घ्यायचा आणि खिचडीचा आस्वाद घ्यायचा. जर तुम्हाला ही माझी खिचडीची आणि salad ची रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.